मराठी hotspot. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
आपले कोणी फुकट फोटो काढीत नाही. तुमचा फुकट फोटो काढा तर आधार कार्डावरच डोळे एकीकड, नाक एकीकड, नवऱ्याला बायको ओळख. कोणी काढावं आपल्यासारखेचे फोटो? मोबाईलमधले फोटो ही नकली माया असते. प्रसिद्ध झालेल्या माणसाच्या अवतीभोवती खूप लोक फोटो काढतात, पण इमानदारीनं सांगतो, एक्काना पैसे देऊन मोठा करून घरात लावला नाही. सगळा खोटा कार्यक्रम, असा गर्दी करून फोटो काढणार, नंतर त्याला शिव्या देऊन काढून टाकणार. गेला तो कार्यक्रम. कोण फोटो काढते? आणि आपल्यासारख्याचे काय म्हणून फोटो काढावं लोकांनी? ज्यांचे पाहताना तोंड पाहिल्यावर टेन्शन येतं, त्याचा फोटो कशाला घरात लावणार? कशाला घरात लावणार आपल्यासारख्याचा फोटो? आणि बाय the way, खिशात कोंबून ठेवला तर संसार मोडून त्याचा. खोटं नाही सांगत, तुमचे फोटो घरात काय खिशात सुद्धा ठेवायच्या लायकीची नाही. तुम्ही काय करा, चोरून गल्लीत दिसणाऱ्या सुंदर बाईचा मोबाईलमध्ये चोरून फोटो काढा, त्याच्या दोन कॉप्या करा, एक वरच्या खिशात ठेवा, एक या खिशात ठेवा, आणि सकाळी बायकोच्या हातात गोड बोलत कपडे द्या धुवायला म्हणून. मग ती खिशात हात घालणार, बायांना सवय असते, चट्ट्या म्हणून नाही, नवऱ्याचे विसरलेले पैसे भिजून वाया जाऊ नये म्हणून सवय असते त्यांना. माझी पण तसंच करते, करते असं करते, रोज करते, सकाळीच करते. आणि कधीतरी मी असं बघितलं, मला असं वाटतं आपण इतकं पाकिट घेतलं होतं, याच्यात इतके कसे आले? ती म्हणते गावकऱ्यांना कमी दिले असतील. <laughs> आपण समजून घ्यायचं, जाऊ दे. आता माझी जर चोऱ्या करत असेल तर तुमची कुठे इमानदार असेल? बायाला हात सवय असते हात घालायची. आणि तिने हात घातलून वर फोटो काढल्याच्या नंतर तो जर गल्लीतल्या बाईत निघाला ना बाईचा, मग पहा तुमची नागिन कसा कार्यक्रम रंगात आणती तुमचा. तुमचा जीव जाई जर तर तिनं संशय सोडा. तुम्हाला विचार काय केलं नुसतं, एका साध्या बाईचा फोटो नुसता खिशात ठेवला तर मरेपर्यंत कलंक लागतो. मग खोट्या बाया जर जीवनात आल्या तर उद्ध्वस्त नाही का होणार? उद्ध्वस्त होणार. असं असं करू नये. म्हणजे कळलं पाहिजे माणसाला की आपला संसार याने उद्ध्वस्त होणार आहे. ते माणसाने बायाला सांगितलं, माणसाला, माणसाने पण करून पाहावं, माणसाने टेस्टिंग करून पाहिली पाहिजे, बाईनं पण नवऱ्याला टेस्ट करून पाहिलं पाहिजे. काय केलं पाहिजे, गावातल्या चांगल्या माणसाचा फोटो साडीत ठेवावा.
आणि त्याच्या पुढं मुद्दाम हटकून पाहा, नेसायला सुरुवात करा. मग पहा नागोबा तुमचा कसा कसा नडीचा नख घेतो. एक सांगू, हे तर सोडा, पण गावातल्या एखाद्या मुलीचा फोटो जर तुमच्या दप्तरात निघाला ना, तिचं आयुष्य बर्बाद होईल. इतके फोटो आपले घाण असतात. पण भगवान बाबा, शिवाजी महाराज, श्याम बाबा यांचे फोटो जर तुमच्या खिशात सापडले ना, भर रस्त्यावर जर SP ना रात्री पकडलं चोर म्हणून, तर श्याम बाबाचा फोटो सोडून देईन तुम्हाला, सोडून देईन. त्या फोटोमध्ये ताकद असते. म्हणून फोटो काढून आपले लोकांनी देवघरात लावावे याच्यासाठी आयुष्यभर चांगलं वागावं लागतंय. कुणाचे फोटो काढतील लोक? ज्याचा फोटो चुकीच्या ठिकाणी, ज्याचा जिवंत पुतळा चुकीच्या ठिकाणी बसला नाही, त्यांचे गेल्यानंतर फोटो, हे कळलं पाहिजे. एकदा काय झालं, एक महाराज गेले भिक्षा मागायला. भिक्षा वाढा बाई. तर त्या बाई आंघोळीला बसलेल्या होत्या. महाराज चौकात गेले. ते म्हणले, बाबा परत जाऊ नका, आंघोळीला बसलेली आहे, 5 मिनिटात रेडी होते. महाराजाला वेळ मिळाला. ते महाराजाचं पोरग पैसे कळत होतं, 5 रुपयाचा ठोकळा. लेकरं खेळतच असते. आता हे पखवाजाला बसलं तरी कणिक खेळत, स्वभाव आहे त्याचा, स्वभाव आहे, त्याला काही घेणं देणं नाही. मंडप केवढ्याचा, महाराज केवढ्याचा, काही घेणं देणं नाही, स्वभाव आहे त्याचा. त्याच्यामुळे त्याच्या खिशातले 5 रुपये हातातले वगळत वगळत महाराजाच्या पायाजवळ गेले, सटकले पैसे हातातले. आता मला सांगून ठेवतो, माणसाला बदलीत ना फक्त पैसा. पैसा अशी गोष्ट आहे, कुणाच्या मनात कधी काय आणून सोडील आणि कुणाला कधी भ्रष्ट करील, ही एक मोठी ताकद आहे. पचवायला त्याला लय ताकद लागते पैसा पचवायला. महाराजाची नजर फिरली, महाराजाने अंदाज केला पोरग लहान यायला काही कळणार नाही. महाराजाने दिला पैशावर पाय, पुढच्या बोटात पैसा पकडला, पाय वर केला, पैसे खिशात टाकले आणि पोरावर डोळे वावटारले. ते वाघाचं पोरग फळावरचं ते भेदवे त्याला. महाराजा डोळे वाटावर ते म्हणला, मम्मी ह्या महाराजांनी माझे पैसे चोरले. खरंच बोलणार ते. आता बाईला वाटलं, ह्या महाराजांना दरवर्षी आम्ही वर्गण्या देतो, दक्षिणा देतो, रोज पीठ देतो, ह्याचं पोटच भरत नाही. जगामध्ये किती दिलं तरी कधीच न म्हणणारी एक जात आहे सध्या, तिचं नाव आहे महाराज. तुम्ही तिला काही द्या, काही द्या, जाता जाता तुम्ही नुसतं म्हणा बाबा एक पायली वर्ग उरलेली, नेणार ते, नेणार ही नेणार, पोट भरणारच नाही, समाधान होणार नाही. सगळ्या लोका सांगणार समाधानी राहा, आणि पाकिट उघडून मोजून पाहणार.
एक महाराज होता आमच्याकडचा, त्याला पाकिट दिलं की लोकांना मोजता येत नसं, मग ते काय करायचे, पटकन बाथरूमला जाई आणि बाथरूम मध्ये पैसे मोजे जायचे, कमी भरले तर काय करावं. मला जेव्हा कळालं मी त्याला म्हणलं येड्या तुला कधीच पैसे मिळणार नाही. ते म्हणला कसा? म्हणलं ज्या जाग्यावर लोक कधीच पैशाला हात लावित नाही, तू त्या जागेवर जर पैसे मोजत असशील तर तुला मरेपर्यंत पैसे मोजूनच जगावं लागणार. अजून एक सांगू, पैशासाठी कधीच नाटक करायचं नाही. तुम्ही एकदा जरी नाटक केलं तर तुमच्या स्वतःचं असं नाटक होईल की तुम्हाला पोट भरण्यासाठी जगाच्या समोर नाटक केल्याशिवाय तुमचं पोट भरणार नाही. काय सिस्टीम आहे पैशाची, त्याच्यामुळे त्याच्या संग कधी नाटक करू नये. ते बाय म्हणले बाबा थांबा, पोराला म्हणली पप्प्या घेऊ दे माय, ते पैसे खोटे, मी तुला दुसरे खरे देते. महाराजाला वाटलं खोटे पैसे घेऊन काय फायदा आहे, मग पटकन काढेन फेकून दिले. म्हणले मी याची मजाक करत होतो आणि ते पैसे खरे होते. असंच झालं तुमचं माझं संसार कळाला नसल्यामुळं आपण या सगळ्याला जीव लावला, घर दार इकडं तिकडं सगळ्यांना जीव लावला, पण सत्य कळलं श्यामबाबाला. शेजारच्या घराचा जर इतका जर कोपरा आत आला तर केस करतेत, मारामाऱ्या करतेत, कोणी जागा देत नाही. एवढ्या मोठ्या गावामध्ये मोलाच्या इतीमध्ये त्यांना न मागता जागा मिळाली. आपण रोज आपलं घर सजवायचा प्रयत्न करतो, कोणी मदतच करत नाही, त्यांना अख्खा गाव प्रयत्न करतो. आपल्यासारख्यांची कोणी फोटो काढत नाही, त्यांची मूर्ती केली. आणि जोपर्यंत पृथ्वी औरंगाबाद बाळापूर अस्तित्वात आहे तोपर्यंत श्यामबाबाची पूजा थांबणार नाही. ही अशी काही गोष्ट केली पाहिजे माणसांना की जी आपल्यानंतरही काहीतरी राहतील. मग त्याच्यासाठी काय करावं लागन? याच्यासाठी सरळ बसावं लागन, तोंड उघडावं लागन, देव समजून घ्यावं लागन आणि भजन करीत राहावं लागन. ही गोष्ट भजनाने होते, पण तुमचे तोंड उघडत नाही. त्याचं कारण आहे देवाचं नाव कुणाच्याही तोंडाला येत नसतं. त्याला कमीत कमी 10 जन्माचं पुण्य असावं लागतं तेव्हा ते येऊन बसतं. अलग लक्षामध्ये 100 जन्माचं पुण्य जेव्हा आणलं तेव्हा ते पुढं येऊन बसतं आणि टाळ्या वाजवतो. आणि 200 जन्माचं पुण्य जेव्हा होईन तेव्हा ते तोंड उघडीत आहे. आणि 1000 जन्माचं पुण्य जेव्हा पाठी असं असन तेव्हा त्याचे इंद्रिय सुद्धा भजन करत राहते, मग ते रडतही राहतं आणि मग त्याचे श्यामबाबा होते. इतकं भजन करावं लागतं राहत. हे बघा, उदास पुन्हा भजन करायचं नाही. ज्ञानदेवी रम्य रमले समाधान, हरीचे चिंतन कधी मधी. या एकादशीला तर त्याच एकादशीला ना ना ना, याच्या तोंडात फार झालं तर तंबाखू येईल, गुटखा येईल, देव येणारच नाही. देव इतकं सोपं आहे काय तुमच्याकडं? कोणाच्या डबड्यात कुठं रेंज येत असती का? त्याला कार्ड घालावं लागते त्या कंपनीचं. तसं तुमचं तोंड उघडण्यासाठी तुम्हाला संसार नावाचं कार्ड काढून फेकावं लागेल. हे बघा, 2 कार्ड आहे आता मोबाईलमध्ये, एका वेळेला 2 वापरता येत नाही. किती मोबाईल भारी काढू द्या, एका टायमाला एकच वापरता येणार. आता तुम्ही बसले ना, ही देवाची रेंज आहे, सत्याची रेंज आहे, आनंदाची रेंज आहे, टावरच त्याचं आहे त्याचं. पण पुढं बसलेले जे मोबाईल आहेत ना, यांचे कार्ड या कंपनीचे नाहीत.
ते संसार रूपी कंपनीचे असल्यामुळे यांच्यात काय काय बसलेलं आहे, ताण, तणाव, टेन्शन, जातीपाती, अहंकार, विकृती, वासना, देणं घेणं, हे सगळं त्याच्यात डाउनलोड केलेलं आहे, डाउनलोडच केलेलं आहे. आणि बोलला का माणूस तो कोण्या कंपनीचा कळतो. म्हणून तुम्ही बोलले नाही, माझ्या लक्षात आलं सगळे संसाराच्या कंपनीचे. हे रातन दिवस बोलते, नको तितकं बोलते, कोणाचं भांडण लागन इतकं बोलते, कोणाचा संसार मोडन असं बोलते, पण जेच कीर्तनात बसते आणि जेच रेन जाती तर मी गेल्याशिवाय तोंड उघडणार नाही. काय दोष आहे या तोंडाचा, अरे बाप रे बाप रे बाप रे, काय पाप केलं असं म्हणा की नको तितकं बोलते, बडबड करते. लोक म्हणते मारू का, चुपेस, झोपायचं कधी, इतकं करावं लागतं तरी त्याचं तोंड आवरायला जात नाही. पण भजनात बसल्यानंतर तो बोलत नाही. त्याचं कारण असं आहे, देवाची आठवण यायला देवाचीच कृपा व्हावी लागते. देवाचं भजन करायला परमेश्वराचीच कृपा व्हावी लागते. एक सांगू का, ज्याच्या प्रेमात पडायचं का ते प्रेम सक्सेस होण्यासाठी त्यांनाच सप्लाय करायचा असतो. तुम्ही ज्याच्यावर प्रेम करता त्यांनी म्हणलं पाहिजे माझं याच्यावर प्रेम आहे. आपण साऱ्या गावाला सांगा ही माझी बायको, ही माझी बायको, ही माझी बायको. ती म्हणली माझ्या पप्पांना अशा ठिकाणी दिलं ना मी मरण पण याला नवरा नाही म्हणायचो. आ बाबा बाबा, तो म्हणलं मला आवडतच नाही, काही मी मनानं बोलत नाही. दादूला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई,
दादूला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, दादूला नको ग बाई, दादूला नको ग बाई, हो दादूला नको ग बाई, दादूला नको ग बाई, दादूला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, दादूला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, दादूला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, दादूला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
ज्ञानेश्वर महाराजांना, तुकाराम महाराजांना लय प्रयत्न करून पाहिले लोकांना समजून सांगायचे, लोक येईना त्या काळात. लोक कीर्तन म्हणले का असे लांबून पाहत होते, काय तेव्हा का सिस्टीम असं का बेसन ट्रबल असायचं आहे, काय असायचं डोंबलं, मग काहीच नसायचं. मग काय असायचं, मग महाराजांनी काय केलं, असं उपरणं घेतलं नाथ महाराजांना आणि लोकाला जवळ येण्यासाठी भारूड सुरू केलं. मग बायको झाली म्हणल्याबरोबर मग लोक जवळ येऊन बसले, कारण यायला नवरा बायको खाणं पिणं याच्याशिवाय दुसरं काही समजत नाही. खरी तर गंमत अशी आहे, या जाग्यावर त्या गोष्टीच नाही केल्या पाहिजे. हा परमार्थ आहे, संसार नाही. आणि संसाराच्या जाग्यावरती इतकी घाण आहे की तुम्ही आता इथं बसले ना तरी संसार तुमचा सुरूच आहे. काही बायाला काय वाटतं, मी आले ते आले, कालच पैसे आणले होते, यांनी कुलूप लावला असं का, मिली ती कीर्तन होत तर कुलूपन पैसेच पाहत असणार. म्हणजे संसार असा पाठीलाच लागलेला आहे, उठल्याबरोबर तुमच्या पाठीमागं लागलेला आहे. नवरा बायका सुना उमणं डोमणं हे कशाला इथं ऐकायचं, पुन्हा पैसे देऊन, मग तर लयच अवघड कार्यक्रम झाला. म्हणून या ठिकाणी संसाराची गोष्ट केली नाही पाहिजे, संसाराची गोष्ट ऐकली नाही पाहिजे. हा परमार्थ आहे. परमार्थ हा मराठीतला शब्द नाही, खूप चुका करतोय आपण. परमार्थ हा संस्कृत शब्द आहे. परम अर्थ, श्रेष्ठ धन, मोठी किंमत.
जे कळाला असता, मिळाला असता, केलं असता, जन्माला, जगण्याला, देहाला, गावाला, कुलाला अनंत वैभव मिळतं, त्याचं नाव आहे परमार्थ. म्हणून हा हटकून केला पाहिजे, मुद्दाम केला पाहिजे. हा केल्याने तुम्हाला उंची येणार, तुमचं नाव जोडलं जाणार. मला सांगा, आपण सगळे जातीने या मंचावर आलो नाही, आपण पैशाने या मंचावर आलो नाहीत, आपण विद्येने या मंचावर आलो नाहीत, आपण रामकृष्णारी हे नाव जोडले म्हणून आपण या मंचावर आलो. जोडतंय ते आपल्याला, उंची मिळते त्याने आपल्याला. म्हणून परमार्थ तो केल्यानंच होतो. म्हणून तुम्ही आजपासून एक माझी गोष्ट पक्की ध्यानात ठेवत जा. कुणाचं कीर्तन असो, तुम्ही पाठीमागं म्हणत जा, बोलत जा तुम्ही. कारण त्याचं कारण आहे, म्हणायला लागलं ना मग काय म्हणायचं इकडं मन लागतं, आपल्या तोंडाचाही उद्धार होतो, मन रंगून जातो. तुम्ही जे असे विचार करता ना, ही टेस्टिंग सुरू आहे तुमची, महाराज कसा आहे, आणि जशा महाराजाच्या टेस्टिंग निघाल्या तसा याच्यातला रसच गेला. अरे महाराज कुठं टेस्ट करायचे असतात का? सारी दुनिया टेस्ट करायची असती, साधू टेस्ट करायचा नसतो. तो जाणून घ्यायचा विषय असतो, तो अनुभवाचा विषय असतो. म्हणून तुम्ही परमार्थात आलेले आहात. मग बाबांनी परमार्थ केला, तुम्ही परमार्थ करा. परमार्थ म्हणजे काय? मनाने, तनाने, धनाने त्यांचं होऊन जाणे.
मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.